वीकेंड का इतना खाना बचा? ब्रिज में तो है घमासान मचा। आधे घंटे में मूवी है जाना कहाँ फिट करे? इंस्टेंटली ये सब खाना। in just two two, 22. Presenting whirlpool refrigerators with six sense technology, which converts the freezer into a fridge in just 22 minutes. मुझे तीस कौन? तासगाव एरळा नदीच्या पुलावरून पाण्यातून मार्ग काढताना दोन अज्ञात व्यक्ती वाहून गेल्याची बातमी समोर येते माहिती अशी की कडून स्प्लेंडर गाडीवरून एक महिला व पुरुष रानगोळी मार्गे जात असताना एरळा नदीच्या पुलावर फूट पाणी वाहत असताना संबंधित टू व्हीलर चालकाकडून ओलांडण्याचा प्रयत्न झाला परंतु पुलावर मधोमध मद गेल्यानंतर तोल गेल्याने गाडी चालक व मागे बसलेली महिला दोघेही नदीच्या वाहत्या पाण्यात पडले आणि पाण्याचा वेग जास्त असल्यामुळे पुढे वाहत गेले ही बातमी कळताच एनडीआरएफची टीम त्या ठिकाणी दाखल होऊन त्यांनी शोध मोहीम सुरू केली अंधार पडल्याने शोध मोहीम थांबवण्यात आली अद्याप त्या दोन्ही व्यक्ती शोधण्यात टीम यश आले नाही उद्या एनडीआरएफ कडून शोध मोहिमेस पुन्हा प्रारंभ करण्यात येणार असल्याची माहिती मिळत आहे सदर या मार्गावरील पुलाची उंची कमी असल्याने सुरक्षा कटडा नसल्यामुळे पुलावरून पाणी वाहत असताना जाण्यास प्रतिबंध करण्यात आले होते प्रशासनाने तिथे तसे फलकही लावलेले होते असे असून सुद्धा अनेक माणसे यातून मार्ग काढतात आपल्या जीव डोक्यात घालून प्रवास करतात बसलेल्या महिलेने जायला नको असे म्हणत असताना देखील त्यातून गाडी घातली व पुलाच्या मध्यभागी गेल्यानंतर टोल गेल्यामुळे गाडी वाहून गेली स्टोन गार्ड वरून पाणी वाहत असताना प्रवेश करू नका असे लिहिलेले ले असताना देखील संबंधित व्यक्तीने आपला जीव धोक्यात हो घातला वाहून गेलेल्या व्यक्तीची अद्याप ओळख पटली नसल्याची